नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय तुमचं? आता चहा वगैरे तर झाला असेल तुमचा, माझा तर नाही झाला अजून. मला चहा प्यायचा आहे अजून परत. तर पहिला कालपासून किराणा आणलेला ना, हा तसाच होता, तर भरून नाही ठेवला काही मी, तर त्याच्यामुळे म्हटलं भरून ठेवा, नंतर मग स्वयंपाक करावा आपला थोडासा काहीतरी. तर काढलं मी सगळं हे पिशवीत आणि डब्यामध्ये सगळं भरून ठेवते. तर बघा किराणा आणलेला दाखवते तुम्हाला. किराणा आणलाय मी. हे आणले पोहे दोन किलो, हे रवा आणलाय अर्धा किलो, हे बेसन पीठ आणलंय अर्धा किलो, साबुदाणा आणलाय अर्धा किलो, तेलाची बॉटल आणली एक, मीठ पुडा आणलाय, मूग डाळ आणली अर्धा, शेवया आणले, हे शेव आहे तिखट शेव, हे तुपाचा डबा आणला एक, मटन मसाला, हे गरम मसाला आणला, जिरे आणलेत, आपल्याला एवढे लागते दर महिन्यात तेवढं. हे मूग आणले, हे अख्खी मसूर आणली, ही मटकी आणली उसळ करायला, हे साबणा वगैरे हे आणले, चणे आणले, हे डालडा, हे व्हेज बिर्याणी मसाला आणला, विलायची आणली, शेंगदाणे आणले अर्धा किलो, चाय पुडा आणला सोसायटी दोन, हळद आणली, बिस्किट पुडा, पापड आणले, त्याच्यात धने आणले, त्याच्यात तूर डाळ आणली अर्धा. या डब्याने भरून ठेवायचं मला सगळं. आणि हे दोन किलो साखर आणली. आणि याच्यात ह्या चार तेलाच्या पिशव्या आणल्या, त्याला महिनाभर लागत्यान नाही तर उरत्यान, पण या चार आणल्या. एवढं सामान आणलं मी काल भरून. तर चला उद्या तर आता जायचंय कामाला, त्याच्यामुळे म्हटलं हे पहिलं पाण्या पावसाचं भरून ठेवलेलं बरं. मग काल एवढं आजारी असताना गेले दुकानात, एवढं भरून आणलं. म्हटलं कामाला गेल्यावर आपल्याला टाईम भेटणार नाही, मग म्हणून आणलं सगळं व्यवस्थित. तेव्हा सगळं भरून ठेवायचं, तेल वगैरे हे.
सहा आता चहा करून पिते मी, चहा बिस्किट खाते. आणि ते तोंडाला चव नाही माझ्या तापीमुळं, त्याच्यामुळं काहीच मला खाऊ नाही वाटत, चहा पिऊ वाटेना. पण आता थोडं डोकं दुखतंय त्याच्यामुळं मी बाहेर पाऊस पडतोय, अजूनच गार थंडी सुटली आणि त्यात फॅन पण चालू केला आहे, कपडे सुकायला पाहिजे त्याच्यामुळं फॅन पण चालूच आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते तुम्ही नक्की सांगा, नक्की मला तुम्ही सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला गरज खूप आहे. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कमेंट करा आणि नवीन असतील ते सबस्क्राईब करा. आणि कसे व्हिडिओ तुम्हाला आवडतील तसे आम्हाला म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा की ताई बाबा असं असं व्हिडिओ टाका किंवा म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला काय समजा स्टोरी सांगायची किंवा कहाणी सांगायची मला तुमच्या जीवनाबद्दल ते सांगा, तर मी ते पण सांगेन. पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा नक्कीच. आणि आवडत असतील तर व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा, मला कमेंट करा. आणि याच्यातून मी सावरायचा प्रयत्न करते, खुश राहायचा प्रयत्न करते, पण नाही राहता येत खुश, नाही राहता येत खुश. इथलं हृदयामधलं ते दुःख निघतच नाही आहे माझं, कसे खुश राहणार. कुठं गेलं ते ते संगतीच आहे, कुठं गेलं तरी ते संगतीच आहे. माणूस फक्त वरून चांगलं दिसतं, आतमधून त्याच्या किती वेदना आहेत ते त्याच्या त्यालाच माहिती असतं, समोरच्याला ते कळत नसतं, काही दिसत नसतं. जेव्हा त्याच्यावरती वेळ येते का तेव्हा ते त्याला समजतं, यार किती दुःख असतंय, किती वेदना सहन करावं लागतात. असं आहे, दुसऱ्याचं दुःख दुसऱ्याला कळत नसतं, समोरच्याचं असं असतं ते. बोलणारे असते तर बोलायचं, उचलायची जीभ लावायची टाळ्याला. अरे पण मा आमच्या जागेवर माझ्या जागेवर तुम्ही येऊन बघा, एवढं सहन करा काही गोष्टी, नंतर बोला तुम्ही. असं आहे. समजा कोणी असू दे, समजा लोक हां चांगलं राहतेत, चांगलं खातेत, कामाला जातेत, व्यवस्थित चाललंय असं दिसतं फक्त लोकांना. अरे पण त्याच्या मागचं दुःख किती आहे, त्याच्या मागचा त्रास किती आहे, त्याच्या मागचे कष्ट किती आहे, किती सहन करावं लागतंय त्याच्या पाठीमागं. ते दुःख लपवून आपलं पुढं चालावं लागतंय, त्या दुःखावर आपल्याला झाकण टाकून आपल्याला पुढं चालावं लागतंय, पण ते विसरू शकत नाही आपण. असं आहे. त्याच्यावरती वेळ येते ना तेव्हा ते समजतं त्यांना, दुसऱ्याचं दुःख कळत नाही. पण देवाने फक्त माझ्या जीवनात का असं केलं, मला हाच प्रश्न आहे फक्त. तर देवा तू मलाच का एवढं दुःख दिलंस, मी ह्याच गोष्टीवर जास्त विचार करते, बाकीचं मला काही कोणाचं करायचं नाही. माझं जीवनच का देवा तू असं घडवलंस, एवढं का वाईट केलंस माझं तू एवढं.
एवढाच प्रश्न होता माझ्या डोक्यात. या टेन्शनमधून कधी मी म्हणजे मोकळे होणार का लगेच कायमचीच जाणार या जगातून, हे नाही सांगता येत मला. का माझे दिवस चांगले येते इथून पुढं ते नाही सांगू शकत. का माझं जवळ जीवन आहे तवर माझे जीवन असेच आहेत हे पण नाही सांगता येत. मी या जीवनात येऊन अर्थच काय, या जगात येऊन माझा काही उपयोगच नाही झाला, काही अर्थच नाही झाला, अर्थच नाही काही जीवनात माझ्या. असं जगते, खाते, राहते, काम करते, जे आपल्याला पोटाला लागते ते तर आणावंच लागतंय, करावंच लागतंय. असं लय टेन्शन आहे. माणसाला जन्म परत नाही, एकदाच जन्म आहे. आणि या जन्मात जर आपल्याला एवढं दुःख, एवढा त्रास, एवढं सहन करायचं, एवढ्या वेदना सहन करायच्या, आणि अठरा वर्षाची असल्यापासून माझ्यावर एवढं दुःखाचा डोंगर कोसळलेला, आत्तापर्यंत एवढं झेलीत आले, सहन करीत आले मी फक्त या एकट्या जीवाला. चला, तुम्हाला काय वाटतंय नक्की सांगा कमेंटमध्ये. चला ठेवते.